तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची बागायती क्षेत्राचा मोबदला शेतकऱ्यांना तात्काळ मिळण्यासाठी एकोणवीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता शेतकरी योद्धा कृती समितीचे संस्थापक अध्यक्ष बालाजी सोसे यांनी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा तालुक्यातील पळसखेड चक्का येथील पाण्याच्या टाकीवर जलसमाधी आंदोलन सुरू केले होते. मागील बारा तासांपासून पंचेचाळीस फूट उंच पाण्याच्या टाकीवर बसून सुरू केलेल्या जलसमाधी आंदोलनाची M C N M C N news मराठीने दखल घेऊन पाठपुरावा व बातमी प्रसिद्ध होताच क्षणी त्या ठिकाणी सिंदखेड राजा तहसीलचे तहसीलदार यांनी लेखी आश्वासन दिल्याने अखेर आंदोलनाला यश आले आहे. त्यामुळे सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले असून शेतकऱ्यांच्या ठाम भूमिकेमुळे आणि गावकऱ्यांच्या ऐक्यामुळे अखेर प्रशासनाला नमते धोरण घ्यावे लागले. या आंदोलनस्थळी नायब तहसीलदार वराडे, सिंदखेड राजा मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, विनोद वाघ, प्रवीण गीते, विलास विघ्ने, शेतकरी नेते दिलीप चौधरी, गजानन जायभाये तसेच पळसखेड चक्का येथील अनेक शेतकरी उपस्थित होते. सर्वांच्या समक्ष झालेल्या चर्चेतून शेवटी मार्ग निघाला. दरम्यान M C N news मराठीने या आंदोलनाची दखल घेऊन प्रशासनाला जाग आणल्याने नागरिकांकडून समाधान व्यक्त होताना दिसत आहे. M C N news मराठीकरिता बालाजी सोसे, सिंदखेड राजा तालुका प्रतिनिधी.
शेतकरी योद्धा कृती समितीचे प्रमुख आमचे सहकारी मित्र बालाजी सोसे यांनी पळसखेड चक्का येथील शेतकऱ्यांना कायमस्वरूपी हंगामी बागायतदार म्हणून त्या ठिकाणी नुकसान भरपाई द्यावी म्हणून जे जलसमाधी आंदोलन सुरू केलं होतं, आज संबंधित अधिकाऱ्यांशी मी स्वतः त्या ठिकाणी चर्चा केली. संबंधित तहसीलदार यांनी येणाऱ्या दिवाळीनंतर आठ दिवसाच्या आत याची बैठक लावण्याचं कबूल त्या ठिकाणी केलं आणि या प्रश्नावर त्यांनी असं सकारात्मक उत्तर त्या ठिकाणी दिलं. त्यांच्या तीन प्रमुख मागण्या, दोन हजार तेवीसचा शंभर टक्के मोबदला जो मिळायला पाहिजे होता तो एकोणऐंशी टक्के मिळाला, एकवीस टक्के मिळण्यासाठी सुद्धा ते प्रयत्न करणार आहेत. आणि मुख्य मागणी म्हणजे जे जिरायत शेतकरी या गावामध्ये आहेत त्यांना हंगामी बागायतदार म्हणून त्यांच्या नियमानुसार आणि शेतकऱ्यांच्या हक्कानुसार त्यांना तो देण्यात येईल अशी त्यांनी ग्वाही दिली आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये सुद्धा हंगामी बागायतदार म्हणून यांची नोंद त्या ठिकाणी राहील अशी ग्वाही त्यांनी दिली. खडकपूर्णा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये सात बारावरती हंगामी बागायतदार म्हणून येथील शेतकऱ्यांची नोंद झालेली आहे, ती नोंद कायम टिकावी असा त्यांचा उपोषणाचा उद्देश होता. आज ती मागणी या ठिकाणी सकारात्मक रीतीने या ठिकाणी पूर्ण झाल्यासारखी आहे आणि म्हणून त्यांनी आज या ठिकाणी आंदोलन त्यांचं मागे घेतलेलं आहे.